भयंकर वारं सुटले बाहेर की हे बघा, ही जी घेतलेली ही होती पडली खाली. तर लवकर बाहेर लक्षात पण येत नाही, भर मला उचलून ठेवावं लागत. भयंकर वारं सुटले एकदम. इकडं सगळे आज मम्मी वगैरे सगळे सगळे बाहेर गेलेले आहेत. मम्मी ते सगळे बाहेर गेलेत आणि आज घरी मी एकटीच आहे. हर्षू पण कॉलेजला गेली आहे. त्यात माझं चाललंय बघा एकदम घरचे काम आवरून आवरून अवतार झालाय. आणि त्यात इकडं असं वातावरण झालंय, पूर्ण पावसाचं वातावरण झालंय. घर पण मी स्वच्छ आवरून घेतलंय, इकडे बघू शकता. पण बाहेर एवढं भयंकर वारं आहे की काही सांगायलाच नको. शेळी वगैरे पण बांधून ठेवली. आणि आता मला म्हणलं आराम करावा, मोबाईलला चार्जिंग पण एवढी कमी आहे की लाईट पण नाही आहे. या पावसामुळे दरवेळेस इकडची गावाकडची लाईट जाते, त्याच्यामुळे चार्जिंग पण करू शकत नाही. आणि आज श्यामलताई आल्या होत्या, त्यामुळे श्यामलताईंना भेटले आणि श्यामलताई गेल्या तर घरी. आज मला इतकं बोर होतं, इतकं भयंकर बोर होतं की नको नको झालं. असं वाटायला लागलं यार कुठंतरी लांब निघून जावं, इतकं बोर झालंय. कारण की घरी कुणीच नाहीये आणि करमत पण नाहीये. घरी बसले की उगाच काय म्हणतात ना ते काहीतरी म्हण आहे डोक्याची, रिकामं डोकं काहीतरी आहे. तुम्हाला आठवली तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. तर कालचा ब्लॉग पाहिला असेल तुम्ही, मी बाजारला गेले होते आणि मी बाजार करते पण मला बाजारामध्ये ना बार्गेनिंग व्यवस्थित करता येत नाही, त्याच्यामुळे माझे थोडेसे प्रॉब्लेम पण होतात आणि बरेच जण बाजारामध्ये ओळखीचे भेटतात, त्यामुळं थोडंसं मला म्हणजे कधी कधी अनकम्फर्टेबल पण होतं आणि कधी कधी मला एवढं भारी वाटतं की भयंकर मज्जा मस्ती. आणि काल मी भरपूर सारं साहित्य पण घेऊन आले बाजारामधून, कारण की जसं पप्पा गेले तसं घराचं बाजार वगैरे सगळं मी करते. पप्पा होते त्यावेळेसला कधी माझ्या मम्मीला घरातून बाहेर जायची वेळ चालली नाही असं काही सामान वगैरे आणायला, कारण की पप्पा बाहेर जायचे आणि येतानाच घेऊन यायचे. तर पप्पा गेल्याच्या नंतर ना मी हर्षू वगैरे जात असतो बाजार आणायला आणि बाजार केलाय मी तर काही काय आणलं तुम्हाला दाखवते.
तर एवढा सगळा बाजार मी आणलेला आहे आणि याच्यामध्ये एक गंमत अशी झालेली आहे की बाजार घेताना मला घ्यायच्या होत्या मेथीच्या दोनच जोड्या आणि विषय असा झाला की मी दोनच जोड्या घेतल्या. मी एका ठिकाणी मला आवडली नाही भाजी म्हणून मी दुसऱ्या ठिकाणी जाऊन जुडी घेतली, पण घरी आल्याच्या नंतर न बघितलं की त्यामध्ये दोन जोड्या एक्स्ट्रा आल्यात. अशा मी त्याच्यात चार जोड्या आल्यात आणि हे बहिणीलाही माहीत नाही आहे की त्या दोन जोड्या कसं काय एक्स्ट्रा आल्यात आपल्याकडे, आणि मलाही माहीत नाही आहे. तर त्या मी विचार करत होते की यार कसं काय आल्या, खूप खूप विचार केला की मी डबल तर घेतले नसेल ना. आणि एका ठिकाणची तर मी घेतल्या होत्या की काउंट करा बोलले आणि काउंट करताना परत मला असं वाटलं की मेथी थोडीशी नाही का वेगळी आहे आणि भरगच्च नाही, म्हणून मी त्यांना स्वतः त्या जुड्या हातात दिल्या की म्हणलं नको मला नाही घ्यायची, आणि त्यांनी ते कॅन्सल केलं त्यामधून. आणि कसं काय इथं आल्याच्या नंतर सकाळी मी बाजार भरताना बघायला लागले तर त्याच्यामध्ये चार जुड्या. <laughs> तर असं कधी कधी होतं. चांगलं म्हणायचं आणि बिचाऱ्या शेतकऱ्यांचं दोन जुड्या माझ्याकडे आल्यामुळं आता कोणाच्या आल्या नुकसान झालं म्हणावं लागेल. बाहेर एवढं भारी वाटतं ना, मला अशा वातावरणामध्ये फिरायला भरपूर आवडतं, भरपूर. असं मस्तपैकी ना गाडी घेऊन फिरायला जायचं. मी आता पुण्याला जाणार आहे एवढ्या एक दोन दिवसामध्ये आणि तिकडे गेल्याच्या नंतर ना मस्त ट्रॅव्हलिंगचा ब्लॉग होणार आहे आपला, सो तुम्ही नक्की बघा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या चॅनलला ब्लॉगिंग कंटिन्यू येत नाही आहे कारण की समथिंग प्रॉब्लेम्स आहेत माझे थोडेसे चालू, त्यामुळे सो जो पण ब्लॉग येईल त्याला सपोर्ट करा आणि भरभरून प्रेम द्या. तर आज मम्मी येणार आहे, मम्मी थोडंसं बाहेर गेली त्याच्यामुळे यायला बहुतेक तिला लेट होऊ शकतं, तर तिची वाट बघायची आहे आणि हर्षदाला पण लेट व्हायचं आहे. त्यातले त्यात मला जायचं आहे हॉस्पिटलला. तर आज काय मला जाणं होणार नाही आहे कारण की हर्षू लेट येते त्याच्यामुळे बाईक पण नाही आहे, त्यामुळे मी आज तर नाही जाऊ शकणार, पण मी एक दोन दिवसामध्ये नक्की जाणार आहे कारण की मला चेहऱ्याचे खूप सारे पिगमेंटेशन झालेले आहेत आणि टॅनिंगचा वगैरे प्रॉब्लेम होतो. सो मी जाऊन बघणार आहे की नेमकं काय प्रॉब्लेम आहे स्किनला माझ्या, त्यासाठी. इकडे नॉर्मल नॉर्मल झाला पाऊस चालू बरं का, तुम्हाला दिसतोय की नाही काय माहिती कॅमेऱ्यामध्ये, पण इकडे तुम्ही खाली बघू शकता की मस्तपैकी टिपकी पडतात हे बघा. आणि असा भरभरून पाऊस येणार आहे माझ्या मते. आभाळ तर इकडे जास्त आले, इकडे कमी आले. बाहेर ना भरपूर सारा पाऊस नाही पडला पण नॉर्मल पाऊस पडलाय. पण असं झालंय की पावसाच्या मुळे ना असं माती एकदम गरम गरम माती अशी थंड झालेली आहे आणि तिचा स्मेल एवढा भारी येतोय की लिटरली माझ्या तोंडाला पाणी सुटायला लागले आणि असं वाटायला लागले माती गप गप जाऊन खावी. तर इतकं भारी वाटतंय ना, वातावरण पण एकदम चिल झालंय. तर बघू शकता इथं पडतोय पाऊस मस्तपैकी आणि असे tip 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 धारा लागलेल्या आहेत आणि इकडं नॉर्मल झालंय सगळं वातावरण, शांत एकदम.
कसलं भारी वाटतं ना. कोणा कोणाला आवडलं माझ्या घराकडचं लोकेशन, इकडचा व्ह्यू नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि यार भिजायला एवढी मजा येते, मला तर नाच वाटायला लागले, एवढं भारी वाटायला लागले. पण मी जर आता अशी वेड्यासारखी नाचले तर मला तुम्ही लोक नाही पण आजूबाजूच्या आमच्या घरापासून नावं ठेवू शकतो. सो नाचत तर नाही काही. सो ब्लॉग आजचा कसा ब्लॉग वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा मला. आणि असंच भरभरून प्रेम राहते sandhyashishupalवरती.